श्री स्वामी समर्थ दादा, मला आलेला अनुभव सांगते मी. 2022मध्ये माझ्या मिस्टरांना हार्ट अटॅक आला, तर त्यावेळेस त्यांच्या हृदयाची एक वेन्स तुटली. तर त्यावेळेस इथल्या डॉक्टरांनी रिस्क नाही घेतली. मग आम्ही बॉम्बेला नेलं, तर तिथे डॉक्टरांनी सांगितलं की काळजी करण्याचं काही कारण नाही, व्यवस्थित आहे. पण तरी पण टेन्शनच आहे दादा. मग आम्ही इथल्या डॉक्टरांकडे परत ते रिपोर्ट दाखवले, पण इथल्या डॉक्टरांनी पण की फॅमिली डॉक्टर पण बोलले की हे कसं झालं बुवा असं एवढं, की आम्ही बघितले त्यांची परिस्थिती कशी होती आणि कसे काय एवढे उभे राहिले ते, हे फक्त माझे महाराजच करू शकता म्हटलं डॉक्टर. तर त्यावेळेस पण असंच की मला महाराजांचा अनुभव आला आणि त्याच्यावर मी सेवा मागितली. मला काहीच सुचत नव्हतं की मी काय करू. मी फक्त सेवा मागत होती, मला सेवा पाहिजे. मला केंद्रातून सेवा दिली की वल्गासुक्त आणि हे की वल्गासुक्त म्हणा आणि गुरुचरित्राचे 7 पारायण करायला लावले. तर पारायण करायच्या दिवशी दादा दुसऱ्याच दिवशी मी लगेच पारायणाला बसणार होती. तर पहाटेचे 5च वाजले होते. 5 म्हणजे 1 मिनटं पण इकडे तिकडे नाही, कंप्लीट 5 वाजले होते. आणि त्यावेळेस माझं असं स्वप्न पडलं की एक मोठं वृक्ष, कोणतं झाड होतं माहीत नाही, पण मोठं वृक्ष, त्याच्याखाली एक व्यक्ती म्हणजे महापुरुष कोण होते तेही समजले नाही मला, पण बसलेले आणि ते माझ्याकडे बघून हसताय. आणि मी माझ्या हातामध्ये दिव्याचं ताट घेऊन, पूजेचं ताट घेऊन उभी आणि ते फक्त माझ्याकडे बघून हसताय. आणि त्या वृक्षाला पूर्ण दिव्यांचा उजेड होता, पूर्ण असा प्रकाश होता आणि बाकीकडे सगळा अंधार होता. आणि माझ्याकडे बघून फक्त हसले ते. आणि तेवढ्यात मला जाग आली. मी लगेच पारायण, जशी मी पारायणाला बसले ना, पूर्ण सलग माझे 7 पारायण महाराजांनी पूर्ण करून घेतले. कुठलीही अडचण न येता पारायण पूर्ण करून घेतले दादा, 7 पारायण. त्याच्यानंतर मी महाराजांची सेवा, मी तेव्हा नवीनच होते, तरी पण महाराजांनी मला खूप म्हणजे महाराजांचा आशीर्वाद खूप पहिल्यापासून म्हणजे माझ्या पाठीशी आहे आणि होता. आणि आत्ताही परत रिपोर्ट काढले तर त्याच्यामध्ये इथल्या डॉक्टरांनी पण परत परत तसंच घाबरून दिलं की जे स्ट्रोक आहे त्यांच्या हृदयाचे ते कमी पडत आहे, आपले 50-60 पाहिजे तर त्यांचे 35-40पर्यंतच येत आहे. पण मग मुंबईच्या डॉक्टरकडे तेच रिपोर्ट पाठवले, तर ते बोलले की अशा पेशंटमध्ये शक्यतो एवढी रिकव्हरी होत नाही, पण हे चमत्कार आहे म्हणे, हे कसं काही होऊ शकतं बुवा असं, हे शक्यतो असं होत नाही, पुढे जात नाही, उलट काही पेशंटचं घाबरतं आणि त्यांचं कमी कमी होतं. यांच्यात की एवढी म्हणजे एक आहे की बघितलं की कसं काय वाढलं, एवढे 40पर्यंत गेलं आहे म्हणे, आणि अजून पण वाढेल म्हणे, व्यवस्थित होईल म्हणे सगळं काही. आणि हे फक्त दादा स्वामींच्या आशीर्वादाने आणि तुम्ही दिलेल्या सेवेमुळं झालं आहे दादा. श्री स्वामी समर्थ दादा. हेच. आणि एवढा मोठा अनुभव माझ्या बाबतीत घडला की त्यावेळेस माझ्या मिस्टरांना एवढा मोठा धक्का बसला. त्यावेळेस मी फक्त एकटी होती. मी फक्त महाराजांकडे बघून रडायची आणि महाराजांकडे बघितलं तर माझ्या डोळ्यात आपोआप पाणी येत होतं. दोन मुलं आहे महाराज लहान दादा माझे, तर त्यांच्याकडे बघायचे, मला रडू आवरत नसायचं, पण मी माझ्या मिस्टरांसमोर कधीच डोळ्यातून पाणी काढलं नाही. फक्त महाराजांचं नामस्मरण, महाराजांची सेवा एवढंच माझ्या डोक्यात होतं, बस, बाकी काहीच नाही. आणि माझे मिस्टर डोळ्यासमोर दिसायचे, पण महाराजांनी मला खचू दिलं नाही. महाराज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे होते दादा. आजही मला तो दिवस आठवला तरी भीती वाटते. अशी वेळ कोणावर पण येऊ नये महाराज दादा. जसं माझ्या पाठीशी महाराज उभे राहिले तसेच सगळ्यांच्या पाठीशी उभे राहू दादा. तुमचा आशीर्वाद महाराजांचा आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठीशी राहू द्या दादा. श्री स्वामी समर्थ.